हम्म.
लका लाज वाटली पाहिजे तुला. वाव करतोय, गुळाच्या पिठाच्या कापण्या मागतोय खायला. तिकडे रानात जावाव, शिकार कराव, सरूड धराव, उंदीर धराव. इथं बसलाय बायांपाशी किचन मध्ये. वाव, पीठ देऊ का खायला? हा
बघा बघा की त्याने कसं नजर टाकली खाली.
हा दर एवढं खा आता, पुन्हा मागू नको, तेवढंच खा. वाव, लका तुला मांजर म्हणाव का? कोण म्हणलं वाघाची मावशी का? तू बोका म्हणल्या वाघाचा काका असल. काय संबंध आहे का वाघाचा आणि तुमचा?
बोकन काका.
वाघ का किती पॉवरफुल शिकार करतो, हत्ती तोडतो, आणि तू तोड कापण्या आणि दर खा अजून एक.
थांबा किती मागतोय, थांबा किती मागतोय.
थांबा आता बघ कसं मागतोय. हा तेवढं खाऊ दे, खाल्ले कॅस करतो.
बरं कापण्या चांगल्या झाल्यात ना? हा चवीलाही
तू आता पाच वेळा इचरायच्या, सहाव्या वेळेला मी चांगला रिव्ह्यू देईन.
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये सांग की चांगलं झालं मग चव कशी राहते या.
चांगला जायचो, सहाव्या वेळा इचरू नको.
तगा तगा झालं बरं का त्याचं खाऊन.
खाऊन झालं आता, बराच वेळ झाला खातोय त्याच्यावर आता गप्प ना.
आणि चार पाच खाल्ल्या तर त्यामधनंच व्हिडिओ चालू केला आम्ही.
तरी पण आता म्याव कसं
तुमच्यापाशी चार पाच खाल्ल्यात तर माझ्यापाशी लय खाल्ल्यात तुम्ही.
लका तुझं बाग आहे का?
उभा राहून उभा राहून पुढे येऊन असं तोंडाकडून या करतो.
दर वाव
देखी म्हणतोय तगा तस नसतं करायचं.
दर खा बाबा.
नको आता.
नाही दर खा.
गरम आहे रुसला ते पण.
हा खा खा म्हण्या खा.
अरे पोट भरलं त्याच.
नाही खात.
मग अशी तुमचं गाणं ऐकायला आलता का नाही?
मला अर्ध तोडून दे, तुटा नाही मला. तोड. वाव वाव वाव.
खाऊ नाही त्याला.
गेला निघून.
गेला.
ते म्हणे मांजराचा आवाज काढा ना, कुत्र्याचा काढा ना, वेगळ्या जातीचा प्राणी दिसतोय आपलं.
नेमकं कोणाचा?
उठा उठ.
मग मी अजून विचार की कसं झाल्यात मामा कापण्या?
कसं झालं ते? कसं झालं?
कशा झाल्यात का त्या गव्हाच्या पिठात गुळाचं पाणी ओतून तळून देता, कशा झाल्या?
काय का
काय हागून लावायचं का काय?
खरं काय
म्हण्या ये तुला कापण्या देते.
ओके कल्पीच व्हाय नाही फुगली एकदा झाली लाईट गेली.
हम्म. इकडून तिकडे गेलं मामा.
फायनली आता कापण्या झालेल्या आहेत. आता आईला, पूजाला, प्रियंकाला, भावाला.
ती काय?
हं?
ए करते माझं
ते काय होत?
काय केलं ग?
प्रॅक्टिस करतो तुम्ही.
काय केलं?
खली बली हो गया है दिल.
साऊथचा हिरो असा असा असतो. अगं काय शर्ट का जम्पर घालत्या दाजी हे काय हे
अहो ते तुम्हाला बसन, त्याला काय करायचं?
अरे तुझी हाईट झाली जास्त, तब्येत झाली, त्याला दाजींनी काय करावं? दाजींची तब्येत हाय तसाच आहे.
दाजीला रोज रोज व्यायाम करायला सांगितलं. हे गप्प तू आता म्याव करू नको, सबका दिले दरबारचीच खाय.
त्यांचं खाताय बताव ते तो काय ये मला ती बी उठलं
या आता वाजले माघार जाते बघा.
नाही.
क्वालिटीचं माघार आहे. तुला आल्यावरच ओळखला होता, दम टाकू नको मला.
ती मला की काहीतरी तुम्हाला या करा.
हा लय मोठा सूर लावला होता. ये तुला आंबा देतो खायला.
नग म्हणते आता मला काय. झोप झोप बाबू झोप.
नको
आंबा खालच्या
म्हणे आव काय म्हणतो तर तुला मामा?
पिकलेलं दे की
पिकल
पिकलेलं तेवढंच होतं अर्धा त्या कच्च.
कचच देते आंबा.
ओके टोपल्यात हाय ताय.
कुठून?
हाय बर का पिकलेला, हिरवाच नाही उन्हाळ्याला का.
हा मग ती कशाला घेतो? ओके घ्या चांगला आतल्या.
बरं झाडाला आहे का पिकलेला?
नाही म्हण.
ताय सकाळी आई ना ताय ना आप्पा सकाळीच गेलते.
अहो सकाळी जाऊन आलोय आपण, नाही तर जायचं का आपण दोघं जाऊ?
बागात घुसायचं.
हा जाऊ
चला चला.
जाऊ.
एवढं होऊ दे की जाऊ की पिठलं लावलं का ना.
हिला हिला पण यायचंय.
म्हणजे मी जातो बारामत.
हा
चल पोवायला जाऊ गाड्या.
हम्म, कोण आहे पोहायला? तुम्ही एकटंच होय.
पवायला नानांनी सांगितले त्या दिवशी, त्या विहिरीत आपण गेलतो का नाही, तिथं पवायला कधी पण गेलात ना पहिल्या फ्युजा काढून ठेवत जावा म्हणले मोटरच्या तिथं फ्युजा काढून ठेवत जावा आणि मगच पवत जावा, कारण आतमध्ये वायर कुठं तरी ही शॉर्ट वाटतंय.
अयो अयो अयो
होय
त्यांनी सांगितलं त्या त्या दिवशी तुम्ही
तर मामाचं रिॲक्शन.
पार पोहून बिहून आल्यावर पण सांगते.
त्या दिवशी सांगितलं म्हणा, म्हणलं तुम्ही गेलतात ना पवायला तर कधी पण गेलात ना वायर ती फ्युजा काढत जावा, म्हणजे आतमध्ये करंट येत नाही, लाईट जाते ते असती नसती.
तिथंच दहावा घालायचा मला.
हम्म.
काय पण नको बोलू.
चला बागत जाऊ.
हा शेवटची आता ही एवढी लाटी राहिली, एवढी लाटून घेते, तळून घेते, मग झाल्या कापण्या.
जागे जागे रहते थे, खोए
एवढा कामाचं
म्हणे ऐक गाणं.
खोए रहते थे, करते थे प्यार की बात.
बघतोय ती
गाणं नाही करा आवडला.
तू गाणं म्हणत आला की ते उठूनच जाते.
मगाशी मी त्यांनी तसंच केलं.
लका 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 तुझं पाटपोट सपाट झाले. जा रानात बैठ्या शिकार कर, जिंदगी लय भारी या. घरात नको बसू पाटा माग बाईच्या माग.
अव अव आता तरी ते पाटाच्या खाली बसला तर ते पाटा वाजता मम्मी ते दोघं
ए
पाटावरच बसतो इथं नाही
बदल
माशी जेवाय बसलो, मांडू येऊन बसलो माया.
बसायला.
काय म्हणून त्याला बायकी करून ठेवल्या घरात बसून. गडी कुठे काय गेले वाटाणा जेव.
झोप
तुझा भाऊ कुठे रे?
गेला शिकारीला. तो कधी सांगतोय.
हा तू बस इथं. भाऊ येतोय शिकार करून.
तू बस झाला.
त्याची तब्येत लय भारी आहे बरं का, ह्याच्यासारखी नाही.
गोल्या ह्याच्यासारखाच हे काय गोल्या मग.
आपण तो हात पाय हलवतोय, बाहेर जातोय, शिकार करतोय, खातोय आणि हे चपाती मागतोय आणि कापण्या मागतोय आणि चहा प्यायतोय म्हणतोय.
चहा पण पितो.
चहा देऊन.
आणि आणि ही रसा पण खातोय, पेतय रसा ही भाकरी कालवणाचा.
अहो तुम्ही तर ज्या केल्या बघितलं ना, ते फुटाणा खातो, शेंगदाणा खातो, काही बी खातो.
चुकून तुझा माणसाच्या ह्याच्यात जन्म झाला मांजरात, माणसात व्हायला पाहिजे होता, मग तू आमचा काका झाला असता.
मांजरात बोक्यात. अरे म्हण्या बघ की काय म्हणतात मामा.
त्याचा लय अपमान झाला, ते रुसलाय का बघ.
होय.
रुसायला पण येतो बर का.
हा लय रुसतो.
म्हणे चल यो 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 बाबू यो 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 तुला देतो यो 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 यो
आला आला.
ये.
द्या की.
लय लय लालच, लय हावरापणाला का तुझ्यात. ये म्हणलं की लगेच आला, एवढा तुला खवळून अपमान करून बिन लाजावणे आला पुन्हा. अंदर खा.
नाही आता.
नाही करत अपमान, खा बाबा खा. त्याला कळत असं मनातल्या मनात त्याच्या भाषेत लय शिव्या घातल्या असतात आपल्याला.
शिव्या घातल्या असते.
त्याच्या भाषेत ना.
त्या भाषेत मनात काय ते विचार करून शिव्या देते, अजून आठवून आठवून शिव्या देते. मग चुकून बारीक बनवला वाघात जन्माला घाल्या फाडून खाल्ला असता आपल्याला. आमचा ना पण वाघ मारे वाघ मारे, मच्छर मरत नाही पण नावच मोकार वाघ मारे. कोणी काढले वाघ मारे आणलं आपलं काहीतरी विषय.
आजा पंजाने वाघ फाडला असेल ना.
आजा पंजाने महाराजांनी फल्ला होता वाघ.
हा. महाराजांनी फाडला होता, रविदास महाराजांनी.
मग
नाही.
नाही, छत्रपती संभाजी महाराजांनी.
मग
संभाजी महाराज.
संभाजी महाराजांनी फाडला होता, पण आपलं आडनाव
तेच म्हणतोय कसलं चुकीचं ठेवलं या
चुकीचं ठेवलं.
वाघमारे.
आणवले खतरनाक महाराष्ट्रात. कंचे वाळवे काळवे कावळे टकले, हम्म
काळे पांढरे
काळेन पांढरेन वकाळेन काही आणावं आणाव.
कडू
कडू कडू सुद्धा आणावं आहे. आता काय त्याला शिवी द्यावं का? ए कडू, ए टकलिया टकले, त्याला राग यायचा. आणावले महाराष्ट्रात खतरनाक असतात. वाळवे
काय पण आडनाव येतं.
खाल्लं बघ नाही म्हणता म्हणता पाहिल्याचं पाच पन्नास त्याने निनकडे हाणले या.
शेवटचा गाणं आता
शेवटच्या गाण्याला विचारू नको कसे झाले हो.
मी विचार की एकदा मामा लई इच्छा आहे.
कशी झाली?
आता चांगला रिव्ह्यू दे म्हणून.
सांग की एकदा, खरं खरं सांग कशी झाली.
खरं सांगू
मगाशी कुठं काय.
खरं खरं.
माझ्याशी काय खोटं बोलू नको.
हा म्हणजे माग.
मगाचपासून तू खातोय त्याच्यावरनं कळतंय चांगल्या झाल्या तर, कारण तू चांगल्या नाही झाल्यावर खातच नाही.
माग एकदा माग
काय पण असू दे, चांगलं झालं तरच खातात तुम्ही.
थांब किती मागतोय. माग बाबू काय पाहिजे?
कापणी.
कापणी पाहिजे. हा दोन उड्या मारून दाखव मला, दोन उड्या मारून दाखव. जा. हे तसला बॉल आहे का का असा लांब फेकला की आमचा?
नाही.
नाही, सवय नाही त्यांना.
तसलं काय शिकवलं का? मोकार पाडला ह्याला.
मग काय?
कधी शिकवा कधी शिकवायचं त्यांना?
ह्याचा उपयोग काय आहे का नाही? काय उपयोग?
रात्रभर उशाला पायथ्याला बसतात.
फक्त बसतात का?
मग वेचू काट्याला राखण साप अडवतात की.
अहो म्हणजे शिकार.
अडवलेला का?
मग
मग
होय
साप अशी फणी काढून बसलेला अडवतात की.
मोठं दोन नाग.
होय.
मग लय बहादूर आहे ते.
अरे माझं बाबू एक दर ह्याला दोन कापणे घे. हो की साप अडवल्याबद्दल,
त्यांच्या नादात तिथं कापण्या करपाय लागल्या.
साप अडवल्याबद्दल उद्या कुत्रा अडवायचा, त्याला तीन कापण्या काढून ठेव बाजूला. हो. आणि हे बघ तुला सांगतो, कुठला पाहुणा जर आला पैसे बिसे मागाय, त्याला पहिला पंजा मारायचा आहे, त्याला कडे ठेव बाजूला. ग मांजर ऐकणार पाहिजे ग, मी खाणार आहे नुसतं.
अहो ही रानटी मांजर आहेत.
रानटे येतोय अगं, जलमल्यापासून घरातच आहेत की.
मग काय? अरे म्हणजे यांची आई रानटी होती.
काय तू इज्जत घालवतीला का त्या मांजराच्या जातीची.
बघ हा माग माग बाबा माग.
ह्याला कसं आहे, प्रेमाने मान्या करायची पंचायत आहे, लगेच घासायलाच येते, किलोभर केस लावूनच जाते अंगाला.
हा मन्या म्हणूस तर मन्या लाडातच आला मग.
मन्या ये बाबा घास, ये लाव किलोभर केस.
म्हणायची काय गरज आहे, थोडी पण मन्या मन्या कर की डोक्यावर हात फिरव.
माझ बाबू.
इतका कटाळा तर करतो ना, जिथं असा ओढून टाकून तिथंच पडतो.
आणि आंघोळ करत जा, आंघोळ करत जा, जिथं टाकेल तिथंच परत. लय लापाट मांजर झाले आता बघा. नको ह्याला घसरवायला, नको नको.
नाही नाही, त्याला असं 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 असं. अरे ताई कशी पण करायची त्याला, हाय असंच पडायचं.
झोपलं की
झोपलं
असं करून झोपते करून.
असं करून झोपतात का?
झोपतो.
ॲट
चावला.
चावला.
कारण कापण्या दिलेला विसरला का? हा पक्का लाव का कोण
झोपलं की आहो तिथंच.
होई माग तिकडं. आता तुला चार कापण्या चारून चारून मला चावतो करतो का? ए तायाच्या कापण्या काढून घे,
कसं काढून घ्यायचं आता?
कापण्या दे, चल चल कापण्या दे, आकर कापण्या दे.
हा तसं नका करू. हा पोटात
कुठं गेल्या? गुदू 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 गुदू.
ते काय पाय हाणतोय.
लय करपावल्या गड्यात आहे तो.
अयो
अरे ते शेवटचा गाणं तेल तापलं होतं
काय केलंय
काय तुला
त्याच्यामुळे त्याला साईडला
ते?
शेवटचा गाणं
साईडला.
गुलाबजाम दिसतंय ते गुलाबजाम.
बघितला किती लापाट बोड्याचं मांजर, ह्याला असा ढकलला तिथंच.
हा, घ्या घ्या जवळ ओढून घ्या की त्याला अजून ढकला.
तू कुठवर पण ढकलते, हाय असं झोपला.
आता एक काम, सगळ्या करपलेल्या कापण्या ह्या सगळ्यांना वाटून ठेव, त्यांचा वेगळा डबा करून ठेव. रोज त्यातल्या टाकायच्या, मागे म्याव केले की टाकायचे. बघ कसं बघ.
घ्या की ओढून घ्या की त्याला,
ए तोंग्या
ओढून घ्या की त्याला.
ओके, ह्या साईडलाच काय ह्या मण्याच्या नादात करपल्या ना.
<laughs>
आणि झोप आणि झोपलं.
कशा झालं तर
गुदू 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 गुदू
<laughs> मागचा पाय लगेच उचलतंय.
जावं ना
गुदू गुदू थांब रे. गुदू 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 गुदू. चावा नाही.
म्हण्या.
नको त्याला लय लाड करू, सगळे केस घरात दिस दिसत नाही ताई.
लय लाड झाला त्याला लय.
केस एवढी बारीक केस नाका तोंडात जेवणात जाते, लय लाड करू नको. हा, हे मांजर घराच्या बाहेर पळत का?
नाक झालंय सगळं म्हणून त्याला म्हण्या म्हणलं मी. झालं.
असं असं.
चला आंबा आणायला जाऊ.
आंबा आणून चला.